अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा अपील अर्ज न्यायाधीशांनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर फेटाळलाय.
सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी सोलापूर सत्र न्यायालयात धाव घेतली होती. आपल्या उमेदवारीचा अर्ज बाद केल्यानंतर त्यांच्या अर्जावरील अपील संदर्भातील सर्व बाजूंचे युक्तिवाद न्यायालयात पूर्ण झाले. न्यायाधीशांनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उज्ज्वला थिटे यांचा अपील अर्ज फेटाळला. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांनी उज्ज्वला थिटे यांचं अपील फेटाळत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेला निर्णय कायम ठेवला. या निर्णयामुळे अनगर नगराध्यक्षपदाची निवड बिनविरोधच राहणार आहे. दरम्यान उमेदवारी अर्जावरील सही खोडण्यात आल्याचा आरोप याचिकाकर्त्यानं केला होता. मात्र जर सही खोडली असा तुमचा आरोप असेल तर उमेदवारानं पोलिसात तक्रार दाखल करायला पाहिजे असा युक्तिवाद सरकारी वकिलांकडून करण्यात आला. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांच्या न्यायालयासमोर उज्ज्वला थिटे, प्राजक्ता पाटील आणि सरकार पक्षाच्या वतीनं तिन्ही वकिलांचे युक्तिवाद पूर्ण झाले. सकाळपासून या प्रकरणावर युक्तिवाद सुरू होता. जवळपास चार तास युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी या प्रकरणी निकाल दिला. यामुळं गेल्या आठ दिवसांपासून अनगर नगरपालिकेवरील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्राजक्ता पाटील यांच्या बिनविरोध निवडीवर न्यायालयाची टांगती तलवार होती. मात्र आता त्यांची निवड बिनविरोध विजयी झाल्याचं शिक्कामोर्तब झालं आहे. दरम्यान न्यायालयानं कोणत्या आधारावर निर्णय दिला हे आम्हाला उद्या सविस्तर ऑर्डर आल्यानंतरच समजेल, अशी प्रतिक्रिया उज्ज्वला थिटे यांचे वकील ॲडव्होकेट दत्तात्रय घोडके यांनी या निर्णयानंतर दिली.
न्यायालयामध्ये जवळपास सकाळी साडे अकरा पासून दीड पावणे दोन पर्यंत आम्ही युक्तिवाद केला. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून न्यायालयाला हे कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की काय प्रकार घडलेला आहे. त्याच्यानंतर दुपारी दोन नंतर आणि त्याच्या अगोदर सरकारी वकिलांचा युक्तिवाद झाला. हे सगळं करता आता फायनली न्यायालयानं ऑपरेटिव्ह ऑर्डर आम्हाला सांगितलेली आहे की आमचा जो केलेला अर्ज आहे तो अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे आम्ही केलेलं जे अपील आहे ते नामंजूर करण्यात आलेलं आहे. न्यायालयाचा अंतिम आदेश आणखीन आमच्या हातामध्ये यायचा आहे. न्यायालयाच्या आदेशाचा आम्ही आदरच करतो. अर्थात त्याच्या पुढं त्याच्यामध्ये दिलेली कारणं, कुठल्या कारणावरती आमचा अपील नामंजूर झालेला आहे, या सगळ्या कारणाची शहानिशा करू आणि पुढचा निर्णय आम्ही घेऊयात. पुढं काय करायचं, याच्यामध्ये उच्च न्यायालयात जायचंय, काय करायचंय, हे आम्ही निर्णय न्यायालयाचा अंतिम आदेश हातामध्ये आल्यानंतर आम्ही
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे काम केलं ते सर्व आयोगाच्या नियमानुसार केलं, त्यामुळं उज्ज्वला थिटे यांचं अपील फेटाळण्यात यावं अशी मागणी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी केली. तर राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांचे वकील ॲडव्होकेट महेश जगताप यांनीही युक्तिवाद केला.